चला तर मग आज बनवूया कोल्हापूरचं फवं आणि मुंबई महाराष्ट्राचं फेवरेट food क्रश पोहे. फवं असोत वा पोहे, उच्चार वेगळे जरी असले तरी पदार्थ हा सेमच आहे आणि उत्तम टेस्टचा, पोटभरीचा आणि कमाल सॅटिस्फाईंग असा प्रकार आहे म्हणजे पोहे, आमचे कोल्हापुरी फवं. त्याच्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे आधी भाजू तळून घेते. हे माझं सिक्रेट आहे. शेंगदाणे जे कुरकुरीतपणा राहण्या एंडपर्यंत राहण्यासाठी, मग तुम्ही केव्हाही खाते ते तितकेच कुरकुरीत लागावेत म्हणून मी सर्वात आधी शेंगदाणे तळून घेते. तळलेले शेंगदाणे साईडला घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून त्यांना साईडला ठेवून द्या. त्याच्यानंतर सेम कढईमध्ये मी फोडणी केलेली आहे, त्याच्यामध्ये मी टाकलेले आहेत जिरे आणि लांब चिरलेला कांदा. व्यवस्थित मिक्स करून झाला की त्याच्यावरती मी टाकलेले आहेत तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून, थोडासा कढीपत्ता ते सुद्धा टाका. कढीपत्त्याने तर टेस्ट उत्तमच येते आणि पोहे बिना कढीपत्ता तर होऊच शकत नाहीत, म्हणून कढीपत्ता टाकून झाल्यावरती व्यवस्थित मिक्स करा. त्याच्यात हळद आणि मीठ चवीनुसार टाका. व्यवस्थित मिक्स मिक्स करून घेतल्यानंतर जे पोहे आपण भिजवून ठेवले होते ते छान त्याच्यामध्ये टाका, त्याच्यावरती शेंगदाणे टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स करून झालं की त्याच्यावरती आपण पेरणार आहोत खूप सारी कोथिंबीर. जोवर कोथिंबीर नाही आहे तोपर्यंत पोह्यांना काही मजाच येत नाही. ते कलरफुल दिसतात, उठून दिसतात. हिरवीगार कोथिंबीर मस्त अशी पोह्यांमध्ये पडली की जी कमाल स्मेल येते, जी कमाल टेस्ट येते ती कशातच नाही आहे. आणि मग काय, आपले गरमागरम पोहे मस्त प्लेटमध्ये घ्या, तुम्हाला आवडतात तसे खा, विथ लिंबू विदाऊट लिंबू. मस्त सागरं संगीत खायचं असेल तर छान पोहे, कांदा, किसलेलं ओलं खोबरं, शेव असंही खाऊ शकता, पण नक्की खा आणि तुमच्या किचनमध्ये पोहे एन्जॉय करा. आणि उठतच आहात पोहे करायला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Enjoy, bye.